सोलापूर शहरातील रास्त धान्य दुकानातून प्रत्येक शिधापत्रकधारकांना रेशन मिळावं अशी मागणी रेशनिंग कार्डधारक संघटनेने केली आहे.
याबाबत सोलापूर शहर रेशनिंग कार्ड धारक संघटनेच्या वतीनं जिल्हा प्रशासनास निवेदन देण्यात आलं. प्रत्येक रेशनिंग कार्ड धारकांसह राष्ट्रीय अन्न सुरक्षा कायद्यानुसार रेशनिंग धान्य मिळालं पाहिजे. सर्व रेशनिंग दुकानदारांनी शासनाच्या नियमांची काटेकोरपणे पालन करणारी व्यवस्था ठेवली पाहिजे. रास्त भाव धान्य वितरण प्रणालीप्रमाणे धान्य वाटप केलं पाहिजे. सर्व रेशनिंग दुकान परवानाधारक प्रत्यक्ष दस्तूरखुद्द दुकान चालवत आहेत की अन्य विना परवानाधारकामार्फत बेकायदेशीररित्या भाडेतत्वावर चालवत आहेत याची दक्षता समिती आणि जिल्हा पुरवठा विभागामार्फत शहानिशा आणि चौकशी करण्यात यावी. जर रास्तभाव धान्य वितरण परवानाधारक मार्फत जर शासन, प्रशासन आणि नागरिकांची फसवणूक होत असेल तर त्यांच्यावर फौजदारी गुन्हे दाखल करावेत अशी मागणी यावेळी करण्यात आली.
सोलापूर शहरात बरेच रेशन दुकानदार गोरगरिबाला ज्यांचं हक्काचे रेशन धान्य आहे त्यांना धान्य देत नाहीत. त्याची रीतसर सविस्तर आम्ही माननीय कलेक्टरांना निवेदनद्वारे देण्यात आलेलं आहे. यात आमची प्रमुख मागणी आहेत की सोलापूर शहरात जेवढेही रेशनिंग दुकान आहेत त्या सगळ्यांचं सर्वे करावं, ऑडिट करावं. जेवढेही दुकान आहेत ते भाडेतत्वावर दुसरे चालवत आहेत, यामुळे भ्रष्टाचाराचं प्रमाण वाढलेलं आहे. आणि दुसरे एक मुद्दा म्हणलं तर शासनाचे नियम कोणी रेशन दुकानदार पालन करत नाहीत. दुकानात कोणत्याही प्रकारे बोर्ड नाही आहे, धान्य शिल्लक असलेलं, किती कार्ड असलेलं, कुठल्याही कोणत्याही प्रकारे बोर्ड लावत नाही. असे एकूण 5 ते 6 मुद्द्याचं आम्ही निवेदन माननीय जिल्हाधिकाऱ्यांना देण्यात आलेले आहे. याच्यावर गंभीरपणे विचार करून संबंधित सगळ्या रेशन दुकानावर कारवाई करणार म्हणून असं आश्वासन दिलेलं आहे. तरी मी माननीय कलेक्टर साहेबांना विनंती करतो की आपण याच्यावर गंभीरपणे विचार करून संबंधित जे का दोषी आढळतील त्या सगळ्या रेशन दुकानदारावर कडक कारवाई करण्यात यावी असे आम्ही सोलापूर शहर रेशन कार्ड धारक संघटनेच्या वतीने आम्ही त्याला निवेदन करत आहोत.
याप्रसंगी सोलापूर शहर रेशनिंग कार्ड धारक संघटना अध्यक्ष निरंजन बोद्दुल, संजय जाबा, गिरीश सरवदे, नागेश काकी, विजय गायकवाड, आनंद दणगळ, नागार्जुन राऊळ यांची उपस्थिती होती.